जामखेड बाजार समितीनं व्यापाऱ्यांना सेस भरण्यासाठी काढलेली नोटीस आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या दप्तरी नोंदप्रमाणे सेस भरण्याची दाखवलेली तयारी या तफावतीमुळे व्यापाऱ्यांनी यापुढे शेतकऱ्यांच्या मालाची आवक व्यवस्था बाजार समितीनं करावी, आम्ही लिलावासाठी तयार आहो असं सांगून दिनांक 12 जानेवारीपासून शेतकऱ्यांचा माल घेण्यास अचानक नकार दिला. याबाबत शेतकऱ्यांना माहिती नसल्यानं त्यांना खर्च करून आणलेला माल परत घरी किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये घेऊन जावं लागत आहे. याबाबत व्यापारी आणि बाजार समितीची बैठक निष्फळ ठरल्यानं बंदचा तिढा मात्र सुटेना, पण यामध्ये शेतकऱ्यांचा काय दोष? आडत व्यापार बंद असल्यानं शेतकऱ्यांना मात्र नागवले जात आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीने 5 फेब्रुवारी रोजी आडत व्यापाऱ्यांना नोटीस पाठवून त्यांना सेसची रक्कम टाकून भरण्यास सांगितलं. सर्व व्यापाऱ्यांनी बैठक घेत बाजार समितीनं दर्शवलेल्या सेस रकमेस नकार दिला. त्यांनी बाजार समितीला निवेदन दिलं की बाजार समितीने लायसेन्सधारक व्यापाऱ्यांना मार्केट सेस आकारणी संदर्भात नोटीसी दिल्या आहेत. शेराबाकीच्या नोटीसीमधील रक्कम आणि व्यापाऱ्यांच्या रजिस्टरमध्ये नमूद केलेल्या सेस रकमेमध्ये तफावत आहे. सदर रक्कम भरण्यास व्यापाऱ्यांनी असमर्थता दर्शवली आहे. बाजार समिती कार्यालयामार्फत योग्य आणि संयुक्तिक मदत आणि सहकार्य मिळालेले नाही असा दावा केला आहे. यापुढे बाजार समितीने स्वतःच्या अखत्यात शेतकऱ्यांचा माल उतरून घ्यावा, आम्ही लिलाव करू व लगेच सेस भरू व दिनांक 13 फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांचा माल उतरून घेण्यास नकार दिला. बाजार समितीचे सभापती शरद कारले आणि आडत व्यापारी यांची याविषयी बैठक झाली, परंतु तोडगा न निघाल्यामुळे बैठक निष्फळ ठरली. रब्बी ज्वारी, गहू, हरभरा माल बाजार समितीमध्ये घेऊन येत आहेत, परंतु माल घेण्यास कोणी तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल घरी किंवा दुसऱ्या तालुक्यामध्ये घेऊन जावं लागत आहे. अगर खाजगी दुकानामध्ये बेभावाने विक्री करावे लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. बाजार समितीने यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी करून बंदबाबत शेतकऱ्यांना माहिती देणं गरजेचं आहे. या सर्व प्रकाराकडे सहकार विभागाचं मात्र दुर्लक्ष झालं आहे. यापुढे शेतकऱ्यांचा माल बाजार समिती घेईल की व्यापारी हा प्रश्न निर्माण झाला आहे. या तिढ्याकडे मात्र सहकार खात्यानं दुर्लक्ष केलं आहे. तर याप्रसंगी बोलताना सभापती शरद कारले यांनी व्यापाऱ्यांनी 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांचा माल घेऊन सहकार्य करावे. 1 एप्रिलपासून बाजार समिती स्वतः माल घेईल. याबाबत 20 फेब्रुवारी रोजी संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल असं सांगितलं.
2 दिवस झाले आपले जामखेड बाजार समितीमधले व्यापारी बांधवांनी माल शेतकऱ्यांचा विक्रीत आणलेला आहे, तो घेण्यास बंद केलेला आहे. तरी आम्ही व्यापाऱ्यांशी चर्चा केली असताना व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं की सेल हॉलमध्ये शेतकऱ्यांचा माल ठेवा आणि तिथून आम्ही खरेदी करू. पण वर्षाचा शेवटचा, आता मार्चला वर्षाचा शेवट आहे, त्या अखेरपर्यंत आम्ही 1 एप्रिलपासून ती बाजार समिती म्हणून नियोजन करणार आहोत. आणि 20 तारखेला पण आमची तातडीची मिटिंग लावलेली आहे या संदर्भामध्ये संचालक मंडळ आणि सर्व कर्मचाऱ्यांची.
त्याबाबत आम्ही निर्णय होणार आहे. तोपर्यंत व्यापाऱ्यांनी माल शेतकऱ्यांचा विक्रीस घ्यावा.
तर याप्रसंगी आडत व्यापारी विनोद नवले यांनी बाजार समितीने सेसबाबत त्यांच्या रजिस्टरमधील रक्कम आणि आमच्या दप्तरीत असलेल्या नोंद यामध्ये तफावत आहे, त्यामुळे आम्ही सेस रक्कम त्यांच्या नोटिसीप्रमाणे भरू शकत नाही. यापुढे बाजार समितीने शेतकऱ्यांचा माल उतरून घ्यावा, आम्ही लिलाव करू आणि सेस भरू असं सांगितलं.
दिनांक 5/2/2024ला आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती जामखेड यांना दरवर्षीच्या रिन्युअलच्या नोटीस दिल्या. तर त्याच्यामध्ये आम्ही जो दरवर्षी सेस भरतो, मार्केट सेस, त्यांनी आकारणी केलेली सेस व आमच्याकडील रेकॉर्डप्रमाणे असलेला सेस, मार्केट सेस ह्याच्यामध्ये बरीच तफावत आहे. तर आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी गेलो, पाठपुरवठा केला, त्यांना विचारलं की बाबा मार्केट सेसच्या आकड्यामध्ये बरीच तफावत आहे, तर त्याचं थोडंसं पहा, त्या दुरुस्ती करून आम्हाला द्या, ज्या काही चुका झाल्यात ते व्यवस्थित आम्हाला त्याची आकारणी करून द्या, आम्ही भरण्यास तयार आहोत. तर त्या बाबतीत त्यांनी काय फार आम्हाला काय सहकार्य केलं नाही. त्यांच्याकडे 5-6 वेळा आम्ही पाठपुरवठा केला, वैयक्तिक जाऊन केला, संघटनेमार्फत केला, असोसिएशनमार्फत केला, पण त्यांचं कोणाचंही असं काय त्यांनी प्रशासनानं विशेष आमच्याकडे काय लक्ष दिलं नाही,
रिस्पॉन्स दिला नाही.
आम्हाला काय व्यवस्थित ट्रीटमेंट मिळाली नाही. त्याच्यामुळे दिनांक आम्ही
12.
12/5 पासून मार्केट बेमुदत बंद केलं आहे. त्याचं कारण असं की मार्केट सेसच्या तफावतीमध्ये बराच फरक आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दुरुस्ती करण्यास हे तयार नाही, तर त्या संदर्भात आम्ही बंद ठेवले. तर ह्याच्यामध्ये आम्ही आणखीन एक मागणी केली की शेतकऱ्याचा माल एक ठिकाणी उतरून सेल हॉलमध्ये घेऊन त्या ठिकाणी आम्ही निलाव काढण्यास समर्थ आहोत, तयार आहोत. तर त्या संदर्भात त्यांनी आणखीन कुठल्याही प्रकारचं आम्हाला उत्तर दिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्याचा माल सध्या उतरून घेत नाहीयेत.
बैठक झाली का त्यांच्यासोबत?
एक ठिकाणी दोन सेल हॉलमध्ये त्यांनी माल उतरून घ्यावेत, त्या ठिकाणी आम्ही सगळे व्यापारी जाऊन निलाव करून माल तयार आहोत, अशी आम्ही सगळ्यांनी मागणी केली मार्केट कमिटीकडे. त्याबाबत त्यांनी आणखीन काय आम्हाला उत्तर दिलेलं नाही.
बैठक झाली का त्यांच्यासोबत?
झाली पण निर्णय काय पॉझिटिव्ह होत नाहीये.
कवडगाव येथील शेतकरी अंकुश मोरे यांनी लग्न सराई आणि उन्हाळी पिके घेण्यासाठी रब्बी ज्वारी हरभरा घेऊन बाजार समितीमध्ये आलो, पण माल कोणी घेईना. याविषयी बाजार समितीनं शेतकऱ्यांना माहिती देणं गरजेचं आहे. खाजगी दुकानदार बेभावाने माल घेतात, यामुळे आमच्या आर्थिक नुकसानाला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत हीच का मोदींची गॅरंटी असा प्रश्न उपस्थित केला आहे.
मी कवडगावचा शेतकरी असून जामखेड मार्केट कमिटीला मी माल 4 दिवसापूर्वी आणला होता, पण माझा तिथं काही माल घेतला नाही. त्याला यायला जायला भाडं लागते आणि मार्केट कमिटीचं आणि व्यापाऱ्याचे काय भाडं नाही तर आम्हाला काय माहीत नाही, पण आमचा माल कुठंच इथं विक्री केला जात नाही. बाहेर न्यायला कुठं व्यापाऱ्याकडं तर कमी भावात पाडून घेतला जात आहे. तरी या दोघांच्या भांडणात शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत. सरकारकडून न्याय भेटणार आहे का नाही? आम्ही जगायचं कसं? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलाबाळांचे शिक्षणाचा ह्याचा खर्च काढायचा कसा? कुठं कुठं न्यायचा माल शेतकऱ्यांनी? इथं आला तर 4-4 दिवसापासून माल घेतला जात नाही, मार्केटला घेतला जात नाही, व्यापाऱ्यांकडून बी घेतला जात नाही. मग शेतकऱ्यांनी माल न्यायचा कुठं? त्यांचं भाडं 1000 रुपये द्यायचं कुठून जर माल नाही घेतला शेतकऱ्यांनी? अनुदान आणि मिळालेलं नाही. मागं इथून मागं शेतकऱ्याला अनुदान देऊ म्हणले होते, 2 रुपये 3 रुपये काय ह्याच्या मागं टना मागं क्विंटल मागं काहीतरी देऊ म्हणले होते, ते बी दिलं नाही शेतकऱ्यांनी. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? जायचं कुठं? शेतकऱ्यांनी न्याय मागायचं कुठं? सरकार तर काय दखल घेत नाही, इथले मार्केट कमिटी घेत नाही, व्यापारी व्यापारी पाडून माल घेतात, मग शेतकऱ्यांनी जायचं कुठं?
बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.